परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातून अनेक मुस्लिम समाज बांधव या ठिकाणी 2 दिवसीय तबलीगी इज्तेमाचे आयोजन 1 व 2 जानेवारी रोजी करण्यात आलेले आहे. दरम्यान आपण बघू शकता, काल देखील अनेक मुस्लिम बांधव हे परभणी येथे पोहोचलेले आहे. आज सकाळपासून मिळेल त्या वाहनानं ही मंडळी धार्मिक कार्य म्हणून या ठिकाणी इज्तेमासाठी रवाना होत आहे. अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. त्या मंडळीशी आपण संवाद साधणार आहोत. कहाँ जा रहे हैं आप?
हमारे परभणी के इज्तिमा को जा रहे हैं हम.
क्यों?
हमारा तबलीग इज्तिमा है और मुस्लिम समाज में उसको हर साल को रखना है, रखते मुस्लिम समाज और जाना जरूरी है. और बड़े बड़े अल्लाह वाले वहाँ आते हैं, उनको दुआएं मिलती है, उनको बयानात मिलते हैं बड़े बड़े सुनने के लिए. प्रार्थना होती, आखिरी में शेवट में प्रार्थना होती, तो इसलिए जाना है.
इधर से, ऐसा इधर से एक ऑटो जात आहे या ठिकाणी, काही भाविक या ठिकाणी देखील आहे.
मोहम्मद हमजा.
हाँ, कहाँ जा रहे हैं आप?
हम परभणी के इज्तिमा के लिए जा रहे हैं.
अच्छा, कितने दिन का इज्तिमा?
2 दिन का.
अच्छा, क्या होता वहाँ पर?
वहाँ पे अच्छी बातें बताई जाती है, जो हमें अच्छी बातें सीखने के लिए मिलता है इस्लाम के लिए, जिसके अंदर कोई भेदभाव नहीं रहता है. ना मुस्लिम ना हिंदू, कोई भी नहीं रहता इसके अंदर. सब कुछ अच्छी बातें सिखाई जाती है और हम इस्लाम को फॉलो करते हैं.
काय नाव तुमचं?
सुखदेव शेषराव काळे.
कुठे चालला तुम्ही?
आम्ही परभणी इस्तेमाला.
इज्तेमाला.
हा.
तुम्ही तिथं राहणार का हो?
नाही, वापस येणार ना पुन्हा एखादी ट्रिप मारूच ना.
वापस ट्रिप मारायला.
हो.
तुम्हाला काय वाटते, हे सोहळा कसा असते काय?
धार्मिक काम आहे, कोणत्याही जात समाजाचं असो, पण चांगलं काम आहे, धार्मिक काम आहे.
सांग. अच्छा, बरं.
हा.
अजून काही मंडळी, कहाँ जा रहे हैं आप?
परभणी.
कैको बर, क्या होता इज्तिमा में?
इज्तिमा. इज्तिमा में दुआ होती है, अच्छे बातें बताए जाते हैं, किसी को तकलीफ नहीं देना.
कहाँ जा रहे हैं आप?
इज्तिमा में जा रहे।
क्या क्या बात होती है यहाँ पर?
अच्छी बात सिखाई जाती है वहाँ पे.
आपण बघू शकता या ठिकाणी पाणी पोच वाटप असेल किंवा मग फळांचा वाटप असेल, हा देखील करण्यात येत आहे. अनेक मंडळी या ठिकाणी. किसके तरफ से ये?
ये सब ऑटो वालों की तरफ से है, ऑटो यूनियन की तरफ से.
ऑटो यूनियन. क्या क्या रेट दे भेजे?
ये माउस पानी से, ये माउस पानी, बिस्किट, चाय, चाय पानी भी सभी.
हाँ, चाय पानी की, अच्छा, ये हम सब
ये सब ऑटो वालों की तरफ से है.
इसका क्या पैसे लेते?
कुछ नहीं, कुछ नहीं, फ्री में सब.
फ्री में.
हाँ, सबको फ्री में है आज. आज किसको कुछ नहीं है, आज किसको कुछ भी नहीं मिलेगा, सब फ्री में.
अच्छा, किसको नहीं? कब तक चलेंगे?
ये शाम तक 5 बजे तक चलेगा, 5 बजे तक, 6 बजे तक चलेगा, दुआ हो आने तक चलेंगे समझो.
5 बजे तक. या ठिकाणी यांचं असं म्हणणं आहे की जेवढे तबलीगी इज्तेमा परभणी या ठिकाणी जात आहे, त्या भाविकांना परेशानी होऊ नये म्हणून त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था करण्यात आली, काही फळांची व्यवस्था करण्यात आली, बिस्किट आणि चहाचा उपहाराचा देखील या ठिकाणी बंदोबस्त करण्यात आला आणि ते पण ऑटो संघटनेच्या वतीने निशुल्क करण्यात आलेला आहे. दरम्यान या ठिकाणी आपण बघू शकता की अनेक मुस्लिम समाजातील जिंतूर शहरातील व तालुक्यातील अनेक भाविक या ठिकाणी परभणी येथील इज्तेमासाठी जात आहे. आता प्रश्न असा उपस्थित होतो की हा इज्तेमा ठेवला का जातो, असा कारण सगळ्यांनाच वाटतो, कारण इतर धर्मियांना वाटतो की हा ठेवण्याचा मागा उद्देश काय असेल, तर इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम म्हणजेच मोहम्मद पैगंबर यांनी दिलेल्या संदेशाचं या ठिकाणी सर्वसामान्य इस्लाम धर्माचे पालन करणाऱ्या प्रत्येक नागरिकाला इस्लाम धर्म आणि कुराण यामध्ये जी शिकवण देण्यात आलेली ईश्वर अल्लाह एक आहे आणि त्याला तुम्ही जास्तीत जास्त अल्लाहने जे सांगितलं तेच तुम्ही मान्य केले पाहिजे. मग जर याच्यामध्ये एक उदाहरण घ्यायचं असेल तर जर विवाह करत असेल तर या ठिकाणी ज्या मुलीच्या घरातून काहीही घेणे हे इस्लाममध्ये निषेध करण्यात आलेला आहे. मग ते हुंडा असेल किंवा इतर विविध अशा चालीरीती ज्या आहेत त्या इस्लाम धर्मामध्ये नाही. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे खोटे बोलू नका, व्यवहार चांगले ठेवा आणि इतर जाती धर्मातील लोकांना देखील तुम्ही त्रास देऊ नका. शेजारील व्यक्ती जर इतर धर्माचा असेल त्याला देखील तुम्ही सन्मानाने वागणूक द्या आणि आपल्या बाजूला जो व्यक्ती असेल तो उपाशी असेल तर त्याला तुम्ही तुमच्या ताटातील जर एकच चपाती असेल त्याच्यातील देखील अर्धी त्यांना द्या. हा इस्लामाची शिकवण देत असते आणि ही शिकवण सांगण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात या तबलीगी इज्तेमाच्या माध्यमातून काम केला जात असतो. दरम्यान या ठिकाणी मुंबई येथे किंवा मोठमोठ्या शहरामध्ये मागील काळामध्ये मोठे इज्तेमा होत होते, मात्र काही वर्षापासून या ठिकाणी आता प्रत्येक जिल्ह्यावाईज या ठिकाणी इज्तेमाची सुरुवात करण्यात आली. त्यातच आता परभणी हिंगोली जिल्ह्याचा इज्तेमा मागच्या वेळेस आपल्या जिंतूर येथे करण्यात आलेला होता आणि यावेळेस या ठिकाणी परभणी हिंगोलीचा इज्तेमाचं आयोजन परभणी येथे जिंतूर रोडवर असलेल्या मदरसा परिसरात करण्यात आलेला आहे. काल ते आयोजित करण्यात आलेलं आहे आणि आपण बघू शकता एक मोठे वाहन आलेले आहे. या वाहनामध्ये येलदरी येथील हबीबभाई यांच्या वतीने ही वाहन उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये कोणताही शुल्क आकारण्यात येणार नाही. येण्या जाण्याचा खर्च हा एकच माणूस करणार असल्याची माहिती मिळत असून आता आपण बघू शकता बसस्थानक परिसरामध्ये बस वेळेवर भेटत नसल्यामुळे ही व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि हा वाहन लागलेला आहे. अनेक भाविक या ठिकाणी जाण्यासाठी तयार आहे. काही या ठिकाणी मुस्लिम समाज बांधव देखील उपस्थित आहे, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहे. कहाँ जा रहे थे?
परभणी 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 जा रहे भैया, गाड़ी नहीं बहुत जोर से, बस नहीं ना, बसत नहीं ना.
क्या है? कहाँ पे बस नहीं मिली? आ जाए फिर आप कैसे जाने का?
हाँ, अभी देख रहे टेम्पू वेम्पू कैसे ले जाएंगे, ऑटो से बोलो टेम्पो से बोलो.
ऐसा है। क्या है परभणी?
इज्तेमा है 2 दिन का, आज आखिरी दिन है.
कितने दिन का है? अच्छा, कब है दुआ?
हाँ, दुआ शाम में मगरिब के बाद.
शाम में.
हाँ.
अजून काही मंडळी या ठिकाणी आहे. कहाँ जा रहे आप?
हम इज्तिमा को जा रहे परभणी, हम पूरा मालूमात करते हैं, दीन की मालूमात करते, दीन की मालूमात करते हैं.
क्या होता है वहाँ पर? कई की दीन की। अच्छा,
क्या है?
दुआ के लिए।
गाड़ी इज्तिमा के लिए फ्री है, एलदरी वाले हबीब भाई भट्टी वाले की, उन्होंने एलदरी से गाड़ी यहाँ पर भेजे इज्तिमा के लिए फ्री, लोग इसमें बैठकर आना बोल के। और आज दुआ भी है और अल्लाह दीन की बात भी है, इसलिए यहाँ से जिंतूर से अभी परभणी हम जा रहे हैं।
या ठिकाणी एका हबीब भाई यांच्या वतीने इज्तेमासाठी या वाहनात वाहन उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. दरम्यान आपण बघू शकता की मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी मिळेल त्या वाहनातून जाण्याचा प्रयत्न देखील करत आहे. हाँ नजीक आप कहाँ आ रहे आप?
परभणी इज्तिमा
परभणी से। कितने दिन का होता है?
2 दिन का।
कहाँ से आए आप?
पुसेगांव।
कुसे गांव से। कुसे गांव हिंगोली से आए आप?
हाँ। पुसेगांव हिंगोली।
कितने लोग हैं?
हमें 30-35।
30। क्या होता है वहाँ पर इज्तिमा में?
इज्तिमा में क्या है, दीन की बात बताते हैं।
अच्छा, दीन
दीन की बात, दूसरा
अच्छाई पे चलने का,
सबके लिए दुआ। किसके लिए?
सब सारे आलम के लिए,
पूरे आलम के लिए दुआ हो। आप कहाँ से आए?
उसी गाँव।
उसी गाँव से। ठिकाणी
शेख अकील अहमद।
कहाँ के आप? अच्छा, कब निकले वहाँ से?
वहाँ से निकले हम 1 घंटा 11 बजे।
अच्छा, कहाँ जा रहे हैं आप?
परभणी।
परभणी। क्या होता है इज्तिमा में?
दीन की बात बताते हैं।
अच्छा, दीन की बात क्या बताते हैं?
जैसे कि ये कब से फैला, क्या फैला।
अच्छा,
अच्छी मालूमात होती है।
होता है इज्तिमा में?
इज्तिमा में दीन की बात होती है, इस्लाम की बात होती है और सिखाते हैं कि अच्छे आदाब सिखाते हैं, अच्छे अखलाक सिखाते हैं। हमारे नबी ने जैसी जिंदगी गुजारी वैसी जिंदगी के बारे में सिखाते हैं। इसके अलावा 5 वक्त की नमाज के बारे में सिखाते हैं। और कुरान पाक की तिलावत भी ठीक है सिखाते और दीन की बातें बताते। वो हिसाब से इज्तिमा होता है। बहुत सी बातें और भी इस्लाम के बारे में बताते, अच्छे अखलाक की बातें भी। और
बात किसकी होती है वहाँ पर?
ये बात तो मौलाना साहब की होती है।
कौन से मौलाना?
मौलाना का नाम तो याद नहीं है।
परभणी शहरातील जिंतूर रोड परिसरात असलेल्या मदरसा परिसरात भव्य अशा मंडपात करण्यात आलेला आहे. मागे काल 1 जानेवारी रोजी अनेक इस्लाम धर्मातील मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने त्या ठिकाणी त्या पॅन्डलमध्ये पोहोचलेले आहे आणि आज म्हणजे आज 2 जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास या ठिकाणी दुवा प्रार्थना असते आणि त्यासाठी आता मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव हे परभणीकडे कूच करत आहे आणि भेटेल त्या वाहनाने ते जाण्याचा प्रयत्न करत आहे. दरवर्षी या ठिकाणी मागील काही वर्षापूर्वी जर आपण विचार केला तर या ठिकाणी येथील जे तबलिगी इज्तेमाची जी कमिटी असते ती ठरवत असते की या ठिकाणी कोणते मंडळी या कोणते मौलाना या ठिकाणी धर्माबाबत माहिती देणार आहे. मग या ठिकाणी जे पण असेल ते स्वतःच्या स्वखर्चाने या ठिकाणी येणार आणि प्रवचन देऊन स्वतःच्या खर्चाने जाणार असल्याची देखील माहिती मिळत आहे. दरम्यान या इज्तेमाचे आयोजन करण्यामागे एकच उद्देश हाच आहे की इस्लाम धर्मामध्ये प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम म्हणजे मोहम्मद पैगंबर यांच्या माध्यमातून जे कुराण शरीफमध्ये जी माहिती देण्यात आलेली त्याचं कसं पाठांतर करावं आणि त्याला समजून कुराण शरीफ वाचन करून त्याला समजून त्या हिशोबाने आपल्या जीवनामध्ये त्याचा उपयोग करून घ्यावे. मग यामध्ये सत्य बोलावे. तसेच त्या ठिकाणी कुराण शरीफमध्ये सांगण्यात आलेलं, तसेच या ठिकाणी पाच वेळची नमाज पठण करणं, कुराण शरीफचं पठण करणं, हदीसची अंमलबजावणी करणं, तसेच या ठिकाणी आपल्या शेजाऱ्याला देखील आपल्याकडून त्रास होणार नाही, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असत, यासह विविध अशा जे कुराण शरीफने जे सांगितलेले आहे त्याचे जास्तीत जास्त नागरिकांनी अंमल करण्यात यावं यासाठी या धार्मिक सोहळ्याचा कार्यक्रम असतो. या ठिकाणी कोणत्याही राजकीय, सामाजिक किंवा इतर कोणत्याही गोष्टीचा विचार करण्यात येत नसतो. इथं फक्त धर्माची माहिती देण्यासाठीच या मेळाव्याच्या तबलिगी इज्तेमामध्ये करण्यात येत असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. दरम्यान आज संध्याकाळी 7:30च्या सुमारास दुवा होणार आहे आणि दुवानंतर रवानगी होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी भाविक आलेले, त्यामुळे या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने देखील चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. मग ST महामंडळ जिंतूरमध्ये आपण आता विचारणा केलेली आहे, 8 ते 10 बसेस त्यांनी देखील सोडण्यात आलेली आहे, तरी देखील या ठिकाणी बसेस देखील कमी पडत असल्यामुळे या ठिकाणी मिळेल त्या वाहनाने ही मंडळी जाण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे जिंतूर शहरासह आता परभणी हिंगोली जिल्ह्यातील अनेक मुस्लिम समाज बांधव या ठिकाणी या धार्मिक सोहळ्यासाठी जात आहे आणि आज रात्री याची समाप्ती होणार असल्याची माहिती मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.